अडलेल्या खांद्यावर मात करण्याची आशा. फ्रोझन शोल्डर किंवा अधिजर्जंभ ही अशी अवस्था आहे जिथे खांद्याच्या सांध्यात सूज, कडकपणा आणि वेदना होतात, ज्यामुळे हालचाल मर्यादित होते. परंतु योग्य उपचारांनी आणि काळजीने पूर्ण पुनर्प्राप्ती शक्य आहे. फ्रोझन शोल्डरची सामान्य लक्षणे आहेत: खांद्यात वेदना, विशेषतः रात्री किंवा विश्रांतीच्या वेळी वाढणारी, खांद्याची हालचाल कमी होणे किंवा पूर्ण अडथळा येणे, हात वर उचलताना किंवा मागे नेताना त्रास होणे, खांद्याच्या स्नायूंमध्ये जडपणा किंवा कडकपणा जाणवणे, दैनंदिन कामे जसे की कपडे घालणे, केस विंचरणे, मागे हात नेणे कठीण होणे. योग्य उपचारांमुळे होऊ शकणारी सुधारणा म्हणजे खांद्यातील वेदना कमी होणे, हालचालीत लवचिकता व वाढती सहजता, दैनंदिन कामे करण्याची सोय वाढणे, स्नायूंची ताकद आणि कार्यक्षमता पुन्हा मिळवणे, शरीरातील एकूण उत्साह व स्वावलंबन वाढवणे. आमचे उपचार कसे कार्य करतात? फिजिओथेरपी आणि व्यायाम, आयुर्वेदिक थेरपीज, व्यक्तिनिहाय उपचार योजना, शरीर संतुलन. अनेक रुग्णांनी पुन्हा सहजतेने हात उचलले, दुखणं दूर केलं आणि आनंदाने जीवन जगायला सुरुवात केली आहे. आजच आपल्या बंधनातून मुक्त होण्याचा प्रवास सुरू करा. अधिक माहितीसाठी आणि अपॉइंटमेंटसाठी संपर्क साधा.